मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनल PM सेवा मराठीवर. आज आपण बोलणार आहोत त्या बातमीबद्दल जी प्रत्येक घराघरात चर्चेचा विषय बनली आहे. होय, आपण बोलत आहोत आजच्या सोनं आणि चांदीच्या दराबद्दल. आज मार्केटमध्ये अशी घसरण पाहायला मिळाली की अनेकांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद दोन्ही भावना दिसल्या. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने वाढणारे सोन्याचे दर अखेर आज मोठ्या प्रमाणावर खाली आले आहेत. आज सकाळी सराफा मार्केट उघडताच एक मोठा बदल दिसून आला. 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे दर थेट काही हजार रुपयांनी घसरले. मागील 14 दिवसांपासून सोन्याचे भाव हळूहळू खाली येत होते, पण आजची घसरण खास ठरली. फक्त सोनंच नाही, तर चांदीच्या भावातही मोठा फरक पडलेला दिसला आहे. आता प्रश्न असा आहे की हे सगळं अचानक कसं झालं? यामागे नेमकं कारण काय आहे? मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून काही मोठ्या कंपन्या आणि गुंतवणूकदार सोनं मोठ्या प्रमाणावर विकत घेत होते. सोन्याची मागणी कृत्रिमरित्या वाढवल्यामुळे भाव आकाशाला भिडले होते. पण जेव्हा सामान्य ग्राहकांनी विक्री थांबवली आणि गुंतवणूकदारांनी आपलं सोनं पुन्हा मार्केटमध्ये आणलं, तेव्हा मागणी कमी झाली आणि भाव कोसळले. भारत, चीन आणि रशिया या देशांनी मागील वर्षभरात प्रचंड सोनं विकत घेतलं आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने तर तब्बल 700
चांदीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज मार्केटमध्ये चांदीचा दर जवळपास 1,50,500 रुपये प्रति किलो इतका झाला आहे. म्हणजेच 150 रुपये प्रति ग्रॅम किंवा 1550 रुपये प्रति 10 ग्रॅमच्या आसपास. येत्या 10 दिवसांत चांदी अजून कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता पाहूया आजचे सोन्याचे दर. 18 कॅरेट सोनं आज महाराष्ट्रात 1 ग्रॅमसाठी 9,100 रुपये इतका भाव आहे. 22 कॅरेट सोनं आज 1 ग्रॅमसाठी 11,135 रुपये इतका भाव आहे आणि 24 कॅरेट शुद्ध सोनं आज 1 ग्रॅमसाठी 12,148 रुपये इतका भाव आहे. मागील उच्चांकाच्या तुलनेत सोन्याच्या किमतींमध्ये तब्बल 13,000 ते 14,000 रुपये इतकी घसरण झाली आहे. ही सामान्य माणसासाठी सोनं खरेदी करण्याची उत्तम संधी आहे, पण अजून थोडा थांबणं योग्य ठरेल, कारण बाजारातील तज्ज्ञांच्या मते येत्या 15 ते 20 दिवसांत सोन्याचे दर आणखीन 15,000 ते 20,000 रुपयांनी कमी होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, तुम्ही जर सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर घाई करू नका. दररोजच्या भावावर लक्ष ठेवा. योग्य वेळ आल्यावर सोनं खरेदी केल्यास तुम्हाला मोठा फायदा मिळू शकतो. आजचा ट्रेंड पाहता हे स्पष्ट दिसतंय की सोनं आणि चांदी दोन्ही सध्या घसरणीच्या मार्गावर आहेत. सोन्याचे दर वाढले होते ते बाजारातील काही गुंतवणूकदारांच्या रणनीतीमुळे, पण आता तेच सोनं आपली मूळ किंमत गाठण्याच्या मार्गावर आहे. म्हणूनच तुमच्यासारख्या सामान्य गुंतवणूकदारांसाठी ही सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, आपण भाग 1 मध्ये पाहिलं की आज सोन्याचे आणि चांदीचे दर मोठ्या प्रमाणावर खाली आले आहेत. पण हा प्रवास इथेच थांबणार नाही. बाजारातील तज्ज्ञ आणि विश्लेषक यांचा अंदाज आहे की येणाऱ्या काळात सोन्याचे भाव आणखीन 15 ते 20 हजार रुपयांनी घसरू शकतात. यामागे अनेक आर्थिक आणि जागतिक कारणं दडलेली आहेत.
सर्वप्रथम समजून घ्या की जगभरातील अर्थव्यवस्था सध्या मंदावलेल्या टप्प्यातून जात आहे. अमेरिका, युरोप, चीन आणि भारत या सगळ्या देशांमध्ये चलन फुगवटा म्हणजे इन्फ्लेशन वाढत आहे. बँकांच्या व्याजदरांमध्ये सातत्याने बदल होत असल्यामुळे गुंतवणूकदारांना सोनं सुरक्षित पर्याय वाटत नाहीये. त्यामुळे जे मोठे फंड आणि कंपन्या आधी सोनं विकत घेत होते, त्यांनी आता हळूहळू सोनं विकायला सुरुवात केली आहे. रशिया आणि चीनने केलेल्या सोन्याच्या साठ्यामुळे जागतिक बाजारात सोन्याचा पुरवठा वाढला आहे, मागणी मात्र तितकी वाढलेली नाही. यामुळे दर नैसर्गिकरित्या खाली येत आहेत. दुसऱ्या बाजूला डॉलरचा दर मजबूत झाल्यामुळे सोनं आणखीन स्वस्त होत आहे. भारतातील परिस्थितीही काही वेगळी नाही. सध्या लग्नाचा हंगाम सुरू असला तरी अनेक ग्राहक सोनं खरेदी टाळत आहेत, कारण त्यांना अपेक्षा आहे की भाव अजून खाली येतील. सराफा व्यापारीसुद्धा सांगत आहेत की बाजारात मागणी कमी झाली असून विक्री मंदावली आहे. त्यामुळे पुढील 15 ते 20 दिवस सोनं आणि चांदी दोन्ही आणखीन स्वस्त होण्याची शक्यता आहे. जर आपण सध्याच्या गणांबद्दल बोललो तर 24 कॅरेट शुद्ध सोनं सध्या सुमारे 1,21,480 रुपये प्रति 10 ग्राम आहे. तज्ज्ञांच्या मते हे दर येत्या महिन्याभरात 1 लाख रुपये ते 95,000 रुपये प्रति 10 ग्राम या पातळीवर येऊ शकतात.
चांदीच्या बाजारातही हाच ट्रेंड दिसतोय. सध्या चांदीचा दर 1,50,500 रुपये प्रति किलो इतका आहे, पण येत्या काही दिवसांत तो 1,30,000पासून 1,25,000पर्यंत खाली येऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही चांदीमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर अजून थोडं थांबा. मित्रांनो, सोनं आणि चांदी ही फक्त दागिने बनवण्यासाठी नाहीत, तर भविष्यासाठी सुरक्षित गुंतवणूकही आहेत. पण योग्य वेळ निवडणं खूप महत्त्वाचं असतं. अनेक लोक भाव वाढले की घाबरून विकत घेतात आणि मग घसरण झाली की नुकसान होतं. म्हणूनच गुंतवणूक नेहमी विचारपूर्वक करा. येणाऱ्या काही महिन्यात बाजारात आणखीन बदल होण्याची शक्यता आहे. काही अर्थतज्ज्ञांच्या मते जर जागतिक अर्थव्यवस्था अजून मंदावली तर सोनं थोड्या काळासाठी पुन्हा स्थिर राहील. पण दीर्घकालीन दृष्टीने पाहता सोन्याचं भविष्य उज्ज्वल आहे, कारण जागतिक चलन अस्थिर झालं की लोक पुन्हा सोन्याकडे वळतात. म्हणूनच तुमचं नियोजन असं करा की पुढील एक महिना सोन्याच्या दरावर बारकाईने लक्ष ठेवा. दर 93,000 ते 95,000 प्रति 10 ग्रॅमच्या दरम्यान आला की ती सोनं खरेदी करण्याची सुवर्ण संधी ठरेल. आता प्रश्न येतो, नेमकं सोनं कधी घ्यायचं? उत्तर सोपं आहे. जेव्हा बाजारात घबराट दिसते तेव्हा शहाणे गुंतवणूकदार शांतपणे सोनं विकत घेतात, कारण घसरण ही कायम राहत नाही. एकदा स्थैर्य आलं की भाव पुन्हा वाढतात. त्यामुळे ही घसरण म्हणजे तुमच्यासाठी सोनं खरेदी करण्याची उत्तम वेळ आहे.
मित्रांनो, आपण आतापर्यंत पाहिलं की सोनं आणि चांदीचे दर गेल्या काही दिवसांपासून घसरतच चालले आहेत. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, पुढे काय? सोनं अजून खाली जाणार का, की आता पुन्हा भाव वाढतील? या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी आपल्याला थोडं वास्तव समजून घ्यावं लागेल.
सोनं हे नेहमीच सुरक्षित गुंतवणुकीचं प्रतीक राहिलं आहे. जेव्हा बाजार कोसळतो, तेव्हा लोक शेअर मार्केटमधून पैसा काढून थेट सोन्यामध्ये गुंतवतात. त्यामुळे सोनं म्हणजे विश्वासाचं प्रतीक आहे. सध्या सोन्याचे दर खाली आले असले
आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, घसरण म्हणजे संधी. बाजारात जेव्हा सर्वजण घाबरतात, तेव्हा शहाणे गुंतवणूकदार खरेदी करतात आणि जेव्हा सगळे खरेदी करतात, तेव्हा शहाणे विक्री करून नफा मिळवतात. म्हणूनच बाजारात घसरण ही वाईट गोष्ट नसते, तर ती भविष्याची तयारी असते. मित्रांनो, सोनं चांदीमध्ये गुंतवणूक करताना भाव, दर आणि जागतिक परिस्थिती समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक दिवस नवीन माहिती घेऊन येतो. त्यामुळे तुम्ही जर खरोखरच सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल, तर दररोज अपडेट राहणं गरजेचं आहे. आमचं उद्दिष्ट असंच आहे की तुम्हाला रोजच्या सोनं चांदीच्या भावांची अचूक आणि खरी माहिती द्यावी, जेणेकरून तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकता. आजचा मार्केट अस्थिर असलं तरी भविष्यात सोनं पुन्हा तेजस्वी होईल यावर तज्ज्ञांचा विश्वास आहे, कारण प्रत्येक घसरण ही पुढील उंची गाठण्यासाठी असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया लाईक करा. कॉमेंटमध्ये सांगा आजच्या सोनं आणि चांदीच्या भावांबद्दल तुमचं मत काय आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, रोजच्या आर्थिक अपडेट्स आणि सोनं चांदीच्या नव्या दरांसाठी PM Seva Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे मिळते खरी माहिती, खात्रीशीर विश्लेषण आणि महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकासाठी आर्थिक जागरूकतेचा नवा मार्ग. धन्यवाद. PM Seva Marathi, महाराष्ट्राच्या प्रत्येक घरासाठी सत्य आणि माहितीचा विश्वसनीय स्रोत.